नमस्कार मित्रांनो, त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणजे बालकवी. एकोणीसशे सात मध्ये जळगाव येथे भरलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये कीर्तिकर यांनी त्र्यंबक बापूजी ठोंबरेंना बालकवी ही उपाधी प्रदान केली आणि तेव्हापासून महाराष्ट्रातील मराठी वाचकांच्या जिभेवर बालकवी नाव परिचित झालं. आणि म्हणूनच त्यांची फुलराणी असेल, पारवा असेल, औदुंबर कविता असेल किंवा श्रावणमास कविता असेल, या चारही कवितांनी उभ्या महाराष्ट्राला बालकवींच्या कवितेचं वेड लावलंय. श्रावण मास जी आपण आज कविता पाहणार आहोत ना, ती श्रावण मास म्हणजेच जणू काही या धर्तीवर निसर्गाने केलेली उधळण आहे, मुक्त हस्ताने उधळण आहे. मित्रांनो, या श्रावण महिन्याला ज्या पद्धतीने एक निसर्गाची बाजू आहे त्याच पद्धतीने इथे धार्मिक बाजू सुद्धा आहे. श्रावण महिना म्हणजे काय, तर श्रावण महिना म्हणजे सणांचा राजा. कारण याच महिन्यामध्ये नागपंचमीला आपण वारुळाची पूजा करतो, नागाची पूजा करतो. याच महिन्यामध्ये आपण भावाला राखी बांधून भावाकडनं रक्षणाचं वचन घेतो. याच महिन्यामधून महासागराला शांत करण्यासाठी दर्यावरती त्याला नारळ समर्पित करतात, म्हणजे नारळ पौर्णिमा सुद्धा याच महिन्यामध्ये असते. गणपतीची प्रतिष्ठापना सुद्धा आपण याच महिन्याच्या मागे पुढे करतो. आणि हो, याच महिन्यामध्ये आपलं आराध्य दैवत जे शंकरजी आहे, शंकरजीला पाच सहा सोमवार करून त्यांना बेलफुलं सुद्धा वाहतो. आणि पार्वती रागावेल ना, आणि म्हणून मग पार्वतीने पार्वतीने जे सोळा सोमवार केले होते म्हणून तिची सुद्धा आपण प्रतिष्ठापना आणि पूजा करतो. म्हणून मंगळा गौरी सुद्धा याच महिन्यामध्ये असते. असा हा धार्मिक दृष्टीने बहरलेला अत्यंत महत्वाचा असलेला सण श्रावण महिना हा नैसर्गिक दृष्ट्या सुद्धा असा ओथंबलेला आहे. आणि त्यामध्ये बालकवींचे शब्द, शब्दांच्या चिमटीत निसर्गाला पकडण्याची शक्ती या बालकवींमध्ये आहे, म्हणूनच त्यांना बालकवी असं म्हटलं जातं. बालकवींची श्रावण मास ही कविता पाहत असताना मनाला अगदी उधाण येतं, हर्ष होतो, आनंद होतो. का होतो? कारण हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झाला सा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे, तरु शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. आहा आ ला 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 ला.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. श्रावण महिन्यामध्ये मनामध्ये हर्ष दाटतो आहे, आनंद दाटतो आहे. का आनंद दाटतो आहे? त्याला कारणही तसंच आहे. कारण या महिन्यामध्ये क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. क्षणामध्ये सरसर शिरवे येते आहे. धो धो पाऊस नाही, अंगाला ओलेचिंब करणारा पाऊस नाही, घरदार शहर वाहून घेऊन जाणारा पाऊस नाही, प्रचंड नुकसान करणारा पाऊस नाही, तर मनाला मनाला प्रचंड असं आल्हाददायक वाटणारा, सुखावणारा पाऊस नव्हे तर तो शिरवे येते आहे. शिरवे म्हणजे पावसांचं एक लघु लघु कण, अशा पद्धतीचा जणू काही फवारा मारावा त्या पद्धतीने शिरवे आपल्या अंगांवर पडते आहे, जमिनीवर येते आहे. आणि मग तरीही त्या शिरव्यांनी आपण ओलं होऊ नये म्हणून आपण छत्री उघडतो आणि छत्री उघडली की पाऊस थांबतो आणि ऊन पडते. बघा, ऊन पावसाचा लपंडाव, कधी ऊन क्षणामध्ये ऊन तर कधी क्षणामध्ये पाऊस येतो. वातावरण फार मनोहारी वाटतं, आल्हाददायक वाटतं. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणला असे. आणि वर जेव्हा बघतो आपण, नुकताच पाऊस येऊन गेलेला आहे, पाऊस येऊन गेलेला आहे, संपलेला आहे आणि म्हणून मग आपण आपल्या घरट्यामधून बाहेर आलेलो आहे. छानशी अशी सरी पडलेली आहे, त्यामुळे वातावरण शांत आहे, आल्हाददायक आहे. जमिनीत चिखल नाही, जमिनीत फार काही असं पाणी साचलेलं नाही, त्यामुळे जमिनीवर पाय ठेवायला फार आनंद वाटतो आहे. जमिनीवर पाय ठेवला आणि इकडे तिकडे हिरवगार वातावरण दिसते आहे, शांत वातावरण दिसते आहे. हळूच आपण मान सूर्याकडे फिरवली, आभाळाकडे फिरवली तर काय दिसतो आहे? इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणला असे. तिथे इंद्रधनुष्य दिसतो आहे.
इंद्रधनुष्य कसं वाटतंय? ज्या पद्धतीने आपण एखाद्या लग्नामध्ये जातो, विवाहामध्ये जातो, मनही आनंदून गेलेलं असतं, वातावरणही बहरून गेलेलं असतं आणि त्या बहरलेल्या वातावरणामध्ये आपल्याला प्रसन्न वाटतं आणि तिथे तो मंडप, तिथे ते लावलेली तोरणं, त्याची आठवण इथे होते. खरं म्हणजेच बालकवींनी ते तोरण जे दिसतं, इंद्रधनुष्य दिसतं, जणू काही कुणाचं लग्न आहे की काय, या निसर्गाने त्या लग्नासाठी मंडपच उभारला की काय, आणि त्या मंडपामध्ये ती तोरण, इंद्रधनुष्याची जी वेगवेगळी रंग आहे, ती रंग म्हणजे जणू काही त्या मंडपामधली तोरणं आहे आणि आपण लग्नालाच चाललेलो आहे. बघा, लग्नाला जात असताना मन कसं प्रफुल्लित होतं, तशाच पद्धतीने श्रावण महिन्यामध्ये आपलं मन प्रफुल्लित होत आहे. झालासे सूर्यास्त वाटतो, जणू काही सूर्य झाला असा वाटतो, पण झालेला नाहीये. सूर्य अस्त व्हायला वेळ झालेली आहे. आता सूर्य सूर्यास्त होऊ लागलेला आहे. झालासे सूर्यास्त वाटतो, आहा हा तो उघडे, आणि मग सूर्यास्त होत आहे आणि सूर्यास्त होणाऱ्याची स्थिती कशी आहे, आहा हा, मनाला अगदी प्रसन्न करून टाकणारी आहे. का का तर तरू शिखरांवर, उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. तरू म्हणजे झाड, वृक्ष, वृक्षांच्या शिखरावर, शेंद्यांवर, त्याचप्रमाणे घरांच्या टोकावर, लता वेलींच्या अगदी अगदी अग्रभागांवर किंवा पहाडांच्या शेवटच्या भागांवर वरती या सूर्यास्ताचा पिवळा पिवळा प्रकाश पडतो आहे. तो फार प्रकाश असा मनाला असा मोहक वाटतोय, नजरेला असा शांत शांत कोमल कोमल वाटतो आहे, कारण त्या प्रकाशाने आपले डोळे असे दिपत नाही किंवा त्या प्रकाशाने आपलं अंग असं भाजत नाही, तर तो प्रकाश असा अंगावर घेऊन प्यावासा प्यावासा वाटतो. तो पिवळा पिवळा प्रकाश या तरुशिखरांवर पडलेला आहे. झाडांचा रंग कसा आहे? हिरवागार आहे. त्या कोवळ्या सूर्यास्ताच्या कोवळ्या किरणांचा रंग कसा आहे? पिवळा शार आहे. आणि जमिनीचा रंग कसा आहे? काळा काळा शार आहे. काळा, हिरवा, पिवळा अशी रंगसंगती डोळ्यांना फार सुखावते आहे, मनाला फार आनंदून टाकते आहे. आणि मग अशा याच्यामध्ये वर उठती वरती जलदान वरती अनंत संध्या राग कहा. जलदानवरती आकाश, आकाशावरही जणू काही संध्याकाळ पसरलेली आहे, म्हणजे अजून रात्र झालेली नाहीये, संध्याकाळ जणू पसरलेली आहे. म्हणजे त्या सूर्याची किरण पूर्ण आभाळभर आकाशभर झालेली आहे. जलदानवरती अनंत संध्या राग पहा, जणू काही संध्याकाळचा कोणीतरी राग गाणं म्हणते आहे आणि त्या संध्याकाळच्या त्या सुंदर रागामध्ये ते विलोभनीय वातावरण अधिकच खुलून दिसत आहे. मित्रांनो, आणखी म्हणतात की सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. रूप महा म्हणजे रूप, जे ते रूप आहे, जे, जे, जे तुमच्या डोळ्याने दिसते तेच रूप आहे, पण ते रूप साधं सुद्धा नाही आहे, छोटंसं नाही आहे, तर ते महा आहे. जेव्हा एखादी गोष्ट आहे त्याच्यापेक्षा अधिक मोठी दाखवायची आहे तेव्हा आपण राष्ट्र महाराष्ट्र, राजा महाराजा, रूप साधं सुद्धा नाही, महारूप. मित्रांनो, या ठरलेल्या निसर्गाला, नियोजित निसर्गाला अधिक वेगळं वैश्विक मोठं रूप देण्याचं सामर्थ्य बालकवींच्या शब्दामध्ये आहे. ते रूप पहा, कोणतं? महारूप पहा. आणि या सूर्यास्तामध्ये सूर्यास्त होत आहे, आणखी विलोभनीय दृश्य कोणतं म्हणजे मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये या निसर्गाने अशी काही जादू केलेली आहे की त्या जादूने आपण मोहित झालेलो आहे. सूर्यास्त होतो आहे आणि या सूर्यास्त होते वेळेस नभांवर पूर्ण पिवळं रंग छादले आच्छादलेला आहे, पसरलेला आहे. त्यावेळेस काय आणखी दृश्य दिसत आहे?
उठती वरती जलदावरती आनंद संध्या राग महा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे कल्प सुमांची माळ चिते, उतरून येती अवनी वरती ग्रह गोल चिकी एकमते. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सर सर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. आहा आ ला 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 ला.
तर बलाकमाला उडता भासे कल्पक सुमनांची माळ असते. बलाकमाला बगळे, बगळ्यांची माळा जणू काही ती उडते आहे. काय वाटते आपल्याला? जणू काही पुष्पांची ती माळा आहे, सुमनांची ती माला आहे. अनेक पुष्प एकत्र एका शिस्तीमध्ये, एका लाईनमध्ये, एका धाग्यामध्ये गुंफावेत त्या पद्धतीने त्या बलाकमाला दिसते आहे. त्या पिवळ्या पिवळ्या नभावर, त्या नभाच्या खाली ते पांढरे शुभ्र असे बलाकमाला दिसते आहे आणि नभ पिवळं दिसत असल्यामुळे त्या नभ बलाकमालांचा सुद्धा रंग थोडा पिवळसर झालेला आहे. रंग कसा बदलतो आहे हे डोळ्याला अत्यंत सुखावणारं चित्र आहे. उतरून येती अवन अवनीवरती ग्रहगोलीच ते एकमते. जणू काही ते ज्या पद्धतीने ते एका रेषेमध्ये, एका लाईनमध्ये, एका शिस्तीमध्ये बलाकमाला उडते आहे, बगळे उडते आहे आणि जाते आहे. जणू काही वाटते की धरतीवर, अवनीवरती, अवनी म्हणजे धरती, अवनीवरती ग्रहगोलच खाली उतरले की काय. मित्रांनो, चंद्र आपल्याला फार सुखावतो, फार सुंदर दिसतो. कधी तो मामा होतो, कधी भाऊ होतो, कधी आणखी काय होतो, तो फार चंद्र दिसतो. तो चंद्र जर खाली उतरला तर आ त्या दोन प्रेयसी मुलांना तो शुक्रतारा किती छान दिसत असेल. वाह! त्याच पद्धतीने ही बलाका मला जणू काही ग्रहगोलेच उतरलेले आहे अशा पद्धतीने वाटते.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे.